मी आणि अमोल कोर्टामागील रोडने येत होतो तेव्हा तिथे काम चालू होतं, पण मला एक कळालं नाही की सिमेंट रोडवर डांबर टाकतात का? तर रामराम मंडळी, सकाळी रेशमाला शाळेत सोडलं तेव्हा बघितलं इथं एवढं पाणी कसं साठलं, जास्त पाऊस पडला वाटतं इकडं काल. मग दुकानात जाताना आपले अविमाळी सर गाठ पडले, ते खर्डीला चालले होते, गुरुवार होता म्हणून. मग परत बापूंबरोबर गावात गेलो, पण रेल्वे गेट बंद होत झालं म्हणून मी आलो पुढे चालत, बापू येतील रेल्वे गेट उघडल्यावर. मग जेव्हा डबा आणायला चाललो होतो तेव्हा आपला छोटा फॅन गाठ पडला, श्रीवर्धन आणि संकेत गाडगे. मग अमोलचं एक डॉक्युमेंटची कलर प्रिंट काढायची होती क्लिअर. मग त्याला म्हणलं चल आपण जाऊ सानिका झेरॉक्सवाले आपल्या गणेश शिर्केकडे, त्यांना आपलं काम एक नंबर करून दिलं गणेश भाऊनं. मग गणेश भाऊला धन्यवाद. हा दुकानाकडे जाताना ह्या कोर्टाच्या रोडने चाललो होतो तेव्हा ती गतिरोधकचं काम चालू होतं. मला आश्चर्य ह्या गोष्टीच वाटलं की तो कामगार म्हणाला की डांबर काम चालू आहे. मला वाटलं सिमेंट रोडवर डांबरचं कसं शक्य आहे. परत लक्षात आलं ते गतिरोधक बनवायला डांबर वापरत असतील. मग संध्याकाळी पेट्रोल टाकायला गेलो तेव्हा सोन्या गाठ पडला आणि हा म्हणाला आधी 50 रुपयाचं टाकले, आता पण 60 रुपयाचं पेट्रोल टाकायला लागले. मला एक प्रश्न पडला, मग एकदमच 110 रुपयाचं का पेट्रोल टाकलं नाही याने? आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.